लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यात आज नागपूर मतदारसंघामध्ये मतदान होते आणि यामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्यामध्ये थेट लढत होते. नागपूर लोकसभा मतदारसंघात पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, मध्य आणि दक्षिण पश्चिम अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. गडकरी नागपूर लोकसभा मतदारसंघातून सलग 2 वेळा निवडून आलेत आणि गडकरींनी विकास पुरुष अशी प्रतिमा मागील 10 वर्षात संपूर्ण देशात निर्माण केली आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसनं नागपूरचे माजी महापौर, शहर काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांना उभं केलंय. तर नागपूर मतदारसंघामध्ये एकूण 26 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र खरी लढत ही नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ असेल, तर सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात होईल. 2105 मतदान केंद्र नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये असतील, तर 61 संवेदनशील मतदान केंद्र या भागामध्ये आहेत. मतदारसंघामध्ये 22,23,000 इतक्या महिला तर 11,13,182 पुरुष मतदार आणि 22 लाख साधारण एकूण मतदारांची संख्या आहे. तर रामटेकची लोकसभा लढत सुद्धा अगदी लक्षवेधी ठरणार आहे, कारण काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांनी शिवसेनेत प्रवेश करत लोकसभेची उमेदवारी मिळवली. विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांना तिकीट नाकारून पारवेंना उमेदवारी देण्यात आली आणि काँग्रेसकडून श्यामकुमार बर्वे रिंगणात आहेत. या मतदारसंघातून काँग्रेसकडून रश्मी बर्वे यांना उमेदवारी देण्यात आली होती, मात्र त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्यानं त्या अडचणीत सापडल्या. अखेर त्यांचे पती श्यामकुमार बर्वे यांना उमेदवारी देण्यात आली. रामटेक लोकसभा मतदारसंघात हिंगणा, काटोल, नरखेड, सावनेर, कामठी, उमरेड, रामटेक या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. पारवे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री तसंच पंतप्रधान मोदींनी जाहीर सभा घेतली होती. गजभिये यांच्या बंडखोरीमुळे तिथली निवडणूक तिरंगी झाली आहे. आपण थेट जाऊयात आता नागपुरात, तिथे आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेत. उदय, नागपूर असेल किंवा रामटेक या सगळ्या भागामध्ये मतदानाच्या प्रक्रियेला थोड्याच वेळात सुरुवात होईल, त्यासाठी तयारी पूर्ण झालेलीच आहे. काल आपण दिवसभर पाहत होतो, मात्र आत्ता काय स्थिती?
श्वेता, अगदी 7 वाजता जे आहे ते आता या मतदानाच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि ती नागपूर आणि रामटेक लोकसभा मतदारसंघासाठीची जी आहे ती असणार आहे. खरं तर राज्यातील पहिल्या टप्प्यामध्ये ज्या 5 लोकसभा मतदारसंघासाठीची ही मतदानाची प्रक्रिया पार पडते त्यामध्ये नागपूर आणि रामटेकचा समावेश आहे. सकाळी 7 वाजता जी आहे ती ही सगळी मतदानाची प्रक्रिया सुरू होईल. आपण सध्या एका बूथवर आहे, नागपूर नाईट हायस्कूल भाऊ दप्तरी या बूथवर आहे आणि आपण इथं पाहतोय की निवडणूक आयोगाकडून जे आहे ते या मतदान प्रक्रियेच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेल्या आहे. 7 वाजता जे सुरुवात होणार आहे. नागपूरचा जर विचार केला तर जवळजवळ 22 लाख मतदार या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहे आणि 2100च्या जवळजवळ बूथ नागपूरमध्ये तयार करण्यात आलेला आहे. आपण सध्या पाहतोय की राजकीय पक्षाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना मॉकपोल इथं करून दाखवलं जात आहे. कारण
तर उदय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. रामटेक असेल किंवा नागपूर या ठिकाणी आज मतदानाची प्रक्रिया पार पडेल आणि आता बूथवरनं आपण हा आढावा घेत होतो, तिथे अधिकारी पोहोचलेले आहेत आणि 7 वाजल्यापासून बरोबर मतदान प्रक्रिया सुरू होईल. पुढची बातमी पाहूयात. तर हवा तसा विकास झालेला नाही, पर्यटनाच्या संधी असताना देखील त्याकडे दुर्लक्ष झालंय अशी ही नागपूर रामटेकमधली परिस्थिती. मात्र हे सगळे मुद्दे विचारात घेऊनच मतदार आपलं मत नोंदवतील. पुढे चंद्रपूर मतदारसंघामध्ये भाजपचे सुधीर मुनगंटीवार आणि काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये लढत होते. तब्बल 15 उमेदवार इथे मैदानात उतरलेत आणि मागच्या निवडणुकीत काँग्रेसचे बाळू धानोरकर चंद्रपूर मतदारसंघातून निवडून आले होते. ते राज्यातले काँग्रेसचे एकमेव खासदार होते. त्यांच्या अकाली निधनामुळे यंदा काँग्रेसनं त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांनाच थेट रिंगणात उतरवलंय आणि भाजपनं जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभेची उमेदवारी दिली. तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, बल्लारपूर, राजुरा, वरोरा या 4 आणि यवतमाळ जिल्ह्यातील वणी, आर्णी या 2 अशा एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. थेट जाऊया चंद्रपुरातून आमचे प्रतिनिधी तुषार उपणवर आपल्या सोबत जोडले गेले. तुषार, आता अवघ्या एक तासभर शिल्लक राहिला असं म्हणायला हरकत नाही. मतदान प्रक्रिया ॲक्च्युअल सुरू व्हायला मतदान बूथवरती काय सध्या चित्र आहे?
श्वेता, मी चंद्रपुरातल्या या ठिकाणी हनुमान नगर वॉर्ड येथील पोलीस कल्याण कन्व्हेन्शन हॉलमध्ये सध्या उभा आहे. पूर्व विदर्भातली सर्वात टफ अशी ही जागा आहे. यामध्ये सुधीर मुनगंटीवार विरुद्ध प्रतिभा धानोरकर हा सामना रंगताना पाहायला मिळणार आहेत. मतदार राजा थोड्याच वेळात आपल्याला मतदानाला सुरुवात होणार आहे. मात्र मी सर्व news18 लोकमतच्या प्रेक्षकांना चंद्रपूरतल्या या ज्या मतदान केंद्रावरती आहे त्या ठिकाणी आता मॉकपोल होईल आणि त्यानंतर प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होणार आहे. मी प्रिसाइडिंग ऑफिसरांना विनंती करतो की त्यांनी मॉकपोलला सुरुवात करावी. तर आपण या ठिकाणी पाहत असाल तर या
तर आपलं कंट्रोल युनिट सुरू करण्यात आलेलं आहे. हे बघा, आपण बॅलेट युनिट दिलेला आहे. आता बीजी लाईट लागलेला आहे. तो आपल्याला इथे वोटिंग केल्यानंतरच हा बीजी लाईट आता बंद होणार. मॉकपोलला सुरुवात झालेली आहे. आपण आता वोटिंग कंपार्टमेंटमध्ये जात आहोत.
हे बघा, हे बॅलेट युनिट आहे, हा व्हीव्हीपॅट आहे. आपण जेव्हा इथे वोटिंग करणार, ते काय जी वोटिंग करत आहोत ती वोटिंग आपल्याला व्हीव्हीपॅट मध्ये दिसून राहिलेली आहे. बघा, आता मी वोटिंग करतो आहे, बटन प्रेस केलेली आहे मी बॅलेट युनिटवरची, व्हीव्हीपॅट मध्ये निघणारी आहे दिसत आहे.
ओके
ओके, ह्या पद्धतीने आपली ह्या माकपोल होऊन राहिलेला आहे. तर आम्हाला 6:30 वाजेपर्यंत माकपोल कंप्लीट करायचा आहे.
ओके, तर आपण या ठिकाणी श्वेता पाहिलं असेल तर आता मॉकपोलची प्रात्यक्षिक झालेली आहे, तांत्रिक अडचणी देखील पाहण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता मॉकपोल हा यशस्वीरित्या पार पडल्यानंतर प्रत्यक्ष मतदानाला आता 7 वाजता सुरू होणार आहे. सध्या मी हनुमान वॉर्डमध्ये असून या ठिकाणी 2 बूथ आहेत. प्रामुख्याने चंद्रपुरामध्ये जवळपास 2118 मतदान केंद्रावरती आपल्याला मतदान होताना पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे आता मॉकपोल झाल्यानंतर आता प्रत्यक्षपणे 7 वाजता मतदार राजा सर्वाधिक प्रमाणात जास्तीत जास्त बाहेर पडू देत आणि त्यांनी मतदान करू देत. आजच्या लोकशाहीमध्ये त्यांचा खूप महत्त्वपूर्ण असा दिवस आहे. त्यामुळे आपण चंद्रपुरातल्या विविध मतदान केंद्रावर जाणार आहोत, विविध तरुणांना भेटणार आहोत, विविध ज्येष्ठांना भेटणार आहोत.
हां,
अशा मतदारांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत की जे दुर्गम भागात देखील आहेत. त्यामुळे आपण मतदानाची जी सुरुवात आहे ती प्रेक्षकांना दाखवलीच, मात्र मतदानाची सांगता देखील आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून आवाहन देखील करणार आहोत की सर्वाधिक आणि जास्तीत जास्त मतदान करावं म्हणून.
बरोबर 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 आहे तुषार. आणि या दिवसाच्या शेवटाला किती टक्के कुठे कुठे मतदान होतंय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे संपूर्ण दिवसभर News18 लोकमतवरती आज पहिल्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानासंदर्भातले सगळे अपडेट तुम्हाला बघायला मिळतील. आता आपण जाऊयात नागपूर लोकसभा मतदारसंघात. पहिल्या टप्प्यात आज तिथे देखील मतदान होते आणि यामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्यामध्ये थेट लढत होतीये. नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, मध्य आणि दक्षिण पश्चिम अशा एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. तर गडकरी नागपूर लोकसभा मतदारसंघामधून सलग 2 वेळा निवडून आलेत आणि गडकरींनी स्वतःची विकास पुरुष अशी प्रतिमा मागील 10 वर्षामध्ये संपूर्ण देशात निर्माण केली आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसनं नागपूरचे माजी महापौर, शहर काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांना उभं केलंय. पुन्हा जाऊयात, आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेत. उदय, कशी लढत आहे नागपुरातली ती आपण पाहिलीच, मात्र आता तो दिवस आलाय ज्या दिवसाला मतदारांना आपलं मत या मतपेटीमध्ये बंद करायचंय. प्रशासन देखील सज्ज असेल, काय अधिक माहिती द्याल?
श्वेता, खरं तर ज्या 5 जागेवर राज्यांमध्ये ही निवडणूक होतात त्यातली अगदी प्रतिष्ठेची मानली गेलेली जी जागा आहे ती नागपूर लोकसभेची आहे. कारण इथं मोदी सरकारमधील विकासाचा चेहरा म्हणून ज्यांची ओळख आहे ते नितीन गडकरी लोकसभेच्या रिंगणामध्ये जे आहेत ते उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात जे आहे ते नागपूर शहराचे माजी महापौर आणि काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष विकास ठाकरे हे जे आहेत ते समोर आहेत. गेले 3 आठवडे जे आहेत ते विविध स्तरावर जो आहे तो प्रचार झाल्याचं आपण नागपूरमध्ये पाहिलं होतं. अनेक आरोप प्रत्यारोपाच्या फैरी ज्या आहेत त्या झाडण्यात आल्या होत्या. अगदी नरेंद्र मोदी तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा स्टार प्रचारकांची जी आहे ती इथं मांदियाळी होती आणि गेले 3 आठवडे प्रचार झाल्यानंतर आज अखेर तो मतदानाचा दिवस आलेला आहे, ज्या दिवशी मतदारांना इथून पुढे आपला खासदार कोण हे निवडण्याची संधी जी आहे ती मिळणार आहे. सकाळी 7 वाजता या सगळ्या मतदानाच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही सगळी प्रक्रिया चालणार आहे. आपण नागपूरचा जर विचार केला तर नागपूरमध्ये 22 लाख मतदार आहेत आणि त्या 22 लाख मतदारांनी अधिकाधिक संख्येनं मतदान करावं या दृष्टीनं जे आहे ते प्रशासनानं अनेक कार्यक्रम हाती घेतले होते. मतदार नोंदणी जी आहे ती यंदा मोठ्या टक्क्यानं वाढवली होती. त्यामुळे मतदान जर वाढलं ते 65 ते 75% नेण्याचं जे आहे ते जिल्हा प्रशासनाकडून प्रयत्न करण्यात आलेला आहे. राजकीय पक्षांनी देखील आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त मतदानाचा हक्क बजावा. आता आपण ज्या बूथवर आहे, भाऊ दप्तरी बूथ आहे, या बूथवरच जे आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचा मतदान आहे. त्यामुळे ते देखील ही मतदानाची प्रक्रिया सकाळी 7 वाजता सुरू झाली की इथे येऊन आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आपण गेले अनेक वर्ष पाहिलं होतं की संघ असेल किंवा जे पण राजकीय पक्षाचे नेते असेल ते अधिकाधिक मतदान करावं असं आवाहन करतात. मात्र यावेळी जर नागपूरचा विचार केला तर नवमतदार हे मोठ्या संख्येनं असणार आहे. जवळजवळ 70,000च्या आत जे आहे ते नवमतदार असणार आहे. त्यामुळं यांचं मतदान जे आहे ते एकदम निर्णायक असणार आहे. त्यामुळे नवमतदारांनी या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेत सहभागी व्हावं या दृष्टीनं देखील प्रशासन आणि राजकीय पक्ष जे आहे ते वेगवेगळे कार्यक्रम हाती घेतले होते. मात्र आता आजच्या या दिवशी नागपूरकरांनी या सगळ्या निवडणूक प्रक्रियेला जास्तीत जास्त संख्येनं सहभागी होऊन जो आहे तो आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. नागपूरचं VVPAT कसं असेल हा याचा नमुना इथं बाहेर लावलेला आपण पाहतोय की नागपूरमध्ये एकूण 26 मतदारांनी 27व्या नंबरवर जी आहे ती नोटाची बटन असणार आहे. अशा पद्धतीचा हा VVPAT असणार आहे आणि याच्यात जो उमेदवार मतदारांना योग्य वाटेल त्याच्या समोरची ते बटन निवडून जे आहे ते नागपूरचा भावी खासदार जे आहे ते निवडण्याची संधी आज नागपूरकरांना मिळणार आहे. त्यामुळं आपण तर आवाहन करतोय, प्रशासनही आवाहन करतंय आणि राजकीय पक्ष देखील आवाहन करतोय की या निवडणुकीच्या प्रक्रियेत जास्तीत जास्त संख्येनं सहभागी होऊन जो आहे तो नागपूरचा भविष्यातला खासदार कोण असेल हे निवडण्याची संधी नागपूरकरांना मिळणार आहे. नागपूरला जर पुढच्या विकासाच्या संधीवर न्यायचं असेल तर जास्तीत जास्त नागरिकांनी या मतदानाचा हक्क बजावणं श्वेता अत्यंत आवश्यक आहे आणि ते आव्हान आपण आता या निमित्तानं, या बातमीच्या निमित्तानं सगळ्यांना करतोय.
बरोबर आहे,
श्वेता.
अगदी बरोबर आहे उदय. 5 वर्षातून एकदा संधी मिळते आपला खासदार निवडण्याची आणि ती संधी अजिबात दवडू नका. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं घराबाहेर पडा आणि जे मतदार आहेत त्यांनी आपला मतदानाचा हक्क मात्र नक्की बजावा. धन्यवाद उदय या सगळ्या माहितीसाठी. आता गडचिरोली चिमूर या मतदारसंघाकडे वळूया. तिथे प्रमुख लढत ही महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान आणि महायुतीचे अशोक नेते या दोघांमध्ये होणार आहे. काँग्रेसनं डॉक्टर नामदेव किरसान यांच्या रूपात नवा चेहरा जनतेपुढे आणलाय, तर भाजपनं विद्यमान खासदार अशोक नेते यांच्यावरतीच भर दिलाय. नेते यांनी 2014 आणि 2019 अशी दोन वेळा लोकसभा निवडणूक जिंकली आहे. शिवाय ते दोनदा आमदार देखील होते. गोंदिया जिल्ह्यातील डॉक्टर नामदेव किरसान यांनी गोंदिया जिल्ह्यातच दोन वेळा निवडणूक लढवली आहे. त्यांना तिथे यश आलं नाही. आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये ते नशीब आजमावत आहेत. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी, गडचिरोली, अहेरी हे 3 आणि चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी आणि चिमूर हे 2 आणि गोंदिया जिल्ह्यातील आमगाव अशा एकूण 6 विधानसभा क्षेत्रांचा समावेश आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या सोबत आहेत. अजित, गेल्या 2 दिवसांपासून आपण पाहतोय अतिशय संवेदनशील असलेल्या गडचिरोलीमध्ये कशा पद्धतीने सगळी पूर्वतयारी निवडणूक प्रक्रियेची सुरू होती आणि आता अखेर तो दिवस आलाय. आजचं काय चित्र?
निवडणुकीच्या जो लोकशाहीचा मोठा पर्व असतो, लोकशाहीचा एक उत्सव असतो, या उत्सवाच्या तयारीला सुरुवात झालेली आहे, प्रचार झालेला आहे, सर्व झालेलं आहे आणि आज तो शेवट दिवस आहे या 5 मतदारसंघांमध्ये. त्यापैकी गडचिरोली चिमूर हा लोकसभा मतदारसंघ जो आहे, या लोकसभा मतदारसंघामध्ये नक्षलग्रस्त प्रभावित लोकसभा मतदारसंघ म्हणून हा जाणला जातो. पण पोलिसांची जी गेल्या काही वर्षांमध्ये त्यांचं जे ऑपरेशन झाले तिथे, त्याच पद्धतीने त्यांची काही त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने काही मोहिमा राबवलेल्या आहेत, यामुळे इथं मोठ्या प्रमाणात मतदान जे आहे ते होऊ लागलेलं आहे. आता आपण जर पाहिलं तर आपण अहेरी मतदान केंद्रावरती आहोत. जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि इथं जे निवडणूक अधिकारी जे आहेत हे VVPAT machine असेल, त्यांचं कंट्रोल युनिट असेल, त्याच पद्धतीनं त्यांची जी EVM machine आहे ही मशीन, या सगळ्या गोष्टींची त्यांना ज्या पद्धतीनं प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे त्या माध्यमातून हे सर्व कर्मचारी जे आहेत त्याची टेस्ट करत आहेत. आणि एकूण या मतदान केंद्रावरती 4 जे आहेत ते बूथ आहेत आणि 4 मतदान बूथ आहेत आणि तिथे चारही मतदान केंद्रावरती ही संपूर्णपणे तयारी सुरू आहे. कशा पद्धतीने मतदान केलं जावं, EVM machine कशी असते, या सर्व गोष्टीची माहिती जी आहे त्याचा डेमो जो आहे तो बाहेर देखील लावला गेलेला आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक जो मतदार आहे त्याला पूर्ण माहिती मिळेल. मी एक चित्र आपल्याला दाखवू इच्छितो की विदर्भामध्ये म्हटलं की विशेष करून हा गडचिरोली चिमूर चिमूर भाग म्हटला तर इथं मोठ्या प्रमाणामध्ये गरमी असते. आताचं तापमान जे आहे जवळपास 39 डिग्री आहे. हळूहळू दुपारच्या वेळी जरी 44-45 डिग्रीपर्यंत तापमान जातं आणि हे संपूर्ण बूथ जे आहे ते थंड राहावेत याकरता प्रत्येक बूथमध्ये अशा पद्धतीनं एक कूलर जे आहेत कृत्रिमरित्या बनवलेले आहेत, ते जे कूलर आहे ते लावण्यात आलेले आहेत. या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण आपण जर पाहिलं तर जवळपास 15,81,366 मतदार आहेत. त्यामध्ये एकूण जी संख्या आहे गेल्या वर्षीची, म्हणजे गेल्या निवडणुकीला 7,80,370 मतदान झालं होतं. हे जवळपास 45% आसपास मतदान झालं होतं. आणि पुढे जाऊन याच्यामध्ये भाजपचे अशोक नेटे जे आहेत ते जवळपास 44,000 मतांनी निवडून आले होते. त्यांची यावेळी हॅट्रिक होईल का किंवा महाविकास आघाडीचे डॉक्टर नामदेव किरसान जे आहेत ते त्यांचा रथ रोखतील हे देखील पाहावं लागेल. पण आम्ही जर पाहिलं तर हा खरं तर दुर्गम भाग आहे आणि नक्षलग्रस्त प्रभावित भाग आहे. त्यामुळे प्रचार करणं इथल्या जे उमेदवार आहेत त्यांना फार जिकरीचं असतं किंवा त्यांची दमछाक होते. कारण एकेका मतदारांमध्ये किंवा एकेका गावांमध्ये 50-50, 60-60 किलोमीटरचं अंतर आहे, जंगल भाग आहे. या सर्व गोष्टी होत असताना उमेदवार आहेत त्यांनी प्रचार कसा यांच्यापर्यंत पोहोचवला असेल हे देखील एक जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे या भागामध्ये आता कशा रीतीनं मतदान होतं हे देखील पाहावं लागेल. खरं तर पोलीस फोर्स असेल, राज्य राखीव दल असेल, त्याच पद्धतीनं आंध्र प्रदेश पोलीस असेल, महाराष्ट्र पोलीस असेल, यांचे खूप धन्यवाद मानावे लागतील. आम्ही जिकडे जिकडे फिरलो, काल आम्ही एका नक्षलग्रस्त भागात गेलो होतो जिथं काही दिवसांपूर्वीच नक्षलांनी काही तिथं कारवाई केल्या होत्या, धमक्या दिल्या होत्या.
बरोबर.
तर त्या भागामध्ये लोकांमध्ये दहशत आहे का किंवा लोक भयभीत आहेत का, ही सर्व माहिती घ्यायला आम्ही तिथे गेलो होतो. पण पोलिसांनी त्यानंतर जाऊन त्या भागामध्ये ज्या पद्धतीने ऑपरेशन्स केलेत, लोकांना विश्वास दिला होता. लोकांचं हेच म्हणणं होतं की आम्हाला पोलिसांवर याआधी देखील विश्वास होताच, पण आता आमचा विश्वास आणखीन वाढलेला आहे. कारण का ज्या पद्धतीनं पोलीस आमची काळजी घेतात किंवा आमचं रक्षण करतायत, आम्हाला या लोकशाहीचं किती महत्त्व आहे, या मतदानाचं किती महत्त्व आहे, विकासाचं किती महत्त्व आहे, हे पोलीस आणि इथले स्थानिक काही लोक आहेत ती समजून सांगत आहेत. त्यामुळे आम्ही यावेळी मतदान करायचं. लोकांची ही जी प्रतिक्रिया होती, बोलकी प्रतिक्रिया होती आणि पोलिसांनी किती मोठं काम केलेलं आहे हे त्यातून समोर येत होतं. तर या सगळ्या याच्यामध्ये तरी हे सगळं पोलिसांनी पूर्णपणे नीट केलं असलं तरी काही इंटेलिजन्स आहेत, काही इनपुट्स आहेत, काही धोके आहेत, हे लक्षात घेता पोलिसांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं अनेक ठिकाणी जवळपास 15,000 जवान जे आहेत ते या संपूर्ण फक्त एका गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये तैनात केलेले आहेत. चॉपरद्वारे निगराणी, चॉपरद्वारे वरती संपूर्णपणे लक्ष ठेवलं जाणार आहे. कुठे काही कारवाई होत आहेत का, कुठे काही मुवमेंट होत आहेत का. काही काही ठिकाणी तर फक्त 100 मतदान आहे, त्या ठिकाणी देखील पायी चालत जाऊन 15-15 किलोमीटर निवडणूक कर्मचारी, पोलीस जे आहेत ते गेलेले आहेत. त्यांनी तिकडे मतदान केंद्र जे आहे ते उभारलेलं आहे, मशीन्स घेऊन गेलेले आहेत. तर अशा पद्धतीनं एक जिकरीचं काम, जीव धोक्यात घालण्याचं काम हे सर्व कर्मचारी करत आहेत. त्यामुळे ह्यांच्या सगळ्या या मेहनतीला मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करून यश द्यावं, त्यांच्या मेहनतीला कुठेतरी सार्थक लागावी अशा पद्धतीने त्यांची मागणी होती. त्यामुळे नक्कीच गडचिरोली चिमूर मतदारसंघातील जे मतदार आहेत ते मोठ्या संख्येने बाहेर पडतील आणि जास्तीत जास्त मतदान करून आपला उमेदवार निवडतील आणि पोलिसांच्या मेहनतीला ते त्या ठिकाणी यश देतील.
बरोबर आहे अजित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आणि ज्यावेळेला मतदान सुरू होईल, प्रक्रिया सुरू होईल तेव्हा सुद्धा तुमच्याकडे येऊ. परत संपूर्ण दिवसभर तुम्हाला News18 लोकमतवरती या सगळ्या ठिकाणचा म्हणजे आज ज्या ज्या ठिकाणी मतदान प्रक्रिया आहे तर महाराष्ट्रातल्या 5 ठिकाणी 5 लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान पार पडते आणि त्याचे सगळे अपडेट तुम्हाला दिवसभर News18 लोकमतवरती पाहायला मिळतीलच. तर गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघासाठी सुद्धा आज मतदान होत आहे. माओवाद्यांच्या दहशतीचं सावट असलेल्या या भागामध्ये खूप सतर्कता बाळगत सुरक्षा दल आणि प्रशासकीय यंत्रणा मतदान प्रक्रिया राबवत असतात आणि इथल्या अनेक भागात माओवाद्यांच्या हल्ल्याचा धोका असल्यामुळे मतदान पथकाला वाहनातून जाणं सुद्धा धोक्याचं असतं. अशा अतिसंवेदनशील भागात मग सुरक्षा दलाच्या जवानांच्या गराड्यात घनदाट जंगलातून तब्बल 10 ते 15 किलोमीटर पायपीट करून हे पथक बेस कॅम्पवरती पोहोचतं आणि अशाच पेरमिली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 3 मतदान केंद्रांसाठी तब्बल 15 किलोमीटरचा पायी प्रवास मतदान कर्मचारी करतायत. आता भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान खासदार सुनील मेंढे हे महायुतीचे, तर काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. महायुतीकडून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तर काँग्रेसच्या प्रचारासाठी राहुल गांधी यांची सभा या मतदारसंघात झाली. हा मतदारसंघ राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यामुळे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि महायुतीतील राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे आणि या मतदारसंघामध्ये काँग्रेस 30 वर्षांनंतर पहिल्यांदा आपल्या पक्षचिन्हावरती लढतीये. तर इकडे भामरागडच्या हेमलकसा इथे अनोखं मतदान केंद्र उभारण्यात आलंय. या मतदान केंद्रावरती आदिवासी समाजाच्या जीवन पद्धतीची छाप दिसते. स्थानिक कुटुंबियांनी एकत्रित येत मतदान केंद्राबाहेर अशी आकर्षक सजावट केली आहे. खरं तर हा लोकशाहीचा उत्सवच आहे आणि त्या उत्सवामध्ये सर्व जनतेनं, मतदारांनी सहभागी होणं गरजेचं आहे आणि भामरागडच्या हेमलकसा या ठिकाणी हे मतदान केंद्र असं सजवण्यात आलंय. तर लोकसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्यासाठी देशातल्या विविध भागामध्ये मतदान होत आहे. विशेष म्हणजे लोकशाहीनं प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलाय, त्यामुळे देशातील दुर्गम भागातील मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोगाकडून आटोकाट प्रयत्न केले जात आहेत. अरुणाचल प्रदेशच्या मेचुखातील 31 लोअर हेयो इथे मतदान केंद्र उभारण्यात आलंय आणि या मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांना प्रचंड मेहनत करावी लागली. EVM घेऊन निवडणूक कर्मचारी एका झुलत्या अरुंद पुलावरून जातानाचे काही व्हिडिओ समोर आलेत. तर दुसरीकडे एका महिला मतदाराचं मत नोंदवण्यासाठी 52 मालोगाम मतदान केंद्र उभारण्यात आलं. यावेळी मतदान केंद्रावरती पोहोचण्यापूर्वी त्यांचा टेम्पो गाळात अडकला होता आणि अखेर दोरखंडाच्या मदतीनं हा टेम्पो काढताना बरीच मेहनत करावी लागली. सार्वत्रिक निवडणुकीत एक एक मत किती महत्त्वाचं आहे हे स्पष्ट करणारे व्हिडिओ समोर आल्यामुळे निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं जात आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये अगदी दुर्गम भागातल्या मतदारांपर्यंत पोहोचताना निवडणूक प्रक्रियेतील या कर्मचाऱ्यांना किती मेहनत करावी लागते हे सांगणारेच हे व्हिडिओ आहेत. अगदी एका झुलत्या पुलावरून हातामध्ये EVM आणि बाकी सगळं साहित्य घेऊन जात असताना उद्देश एकच की अगदी शेवटच्या मतदारापर्यंत कितीही तो दुर्गम भाग असू दे तिथपर्यंत पोहोचणं हे त्यांचं उद्दिष्ट होतं आणि या झुलत्या पुलावरून इतकं सगळं सामान हे कर्मचारी घेऊन जात आहेत. म्हणजे आपण स्वतः किती जबाबदारीनं मतदानाचा हक्क बजावायला हवा किंवा आपलं कर्तव्य पार पाडायला हवं हे यावरून आपण समजू शकतो, कारण हे निवडणूक कर्मचारी अतिशय मेहनत प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी घेत आहेत त्याचे हे व्हिडिओ. तर लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरूच आहेत. यातच आता खासदार संजय राऊत यांनी नवनीत राणा यांच्यावरती टीका केली. टीका करताना मात्र राऊतांची जीभ घसरली आणि नवनीत राणांसंदर्भात बोलताना राऊतांनी आक्षेपार्ह विधान केलं, त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. काय घडलंय पुराणामध्ये? विश्वामित्राचं सुद्धा हरण झालं, ऋषी मुनी सुद्धा गेले, पण आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत. डोळा मारला की जायचं नाही, हे आपलं काम नाही.
संजय राऊत हे आता संजय राऊत नाही, जनाब संजय राऊत झालेले आहे, ज्यांनी बाळासाहेबांचे सगळे विचार सोडून दिलेले आहे, बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार सोडले आहे आणि 10 जनपथवर जे उद्धव ठाकरे संजय राऊतला रोज नाचावं लागते, राहुल गांधीच्या इशाऱ्यावर नाचा लागते, ते सगळे विचार घेऊन ते समाजामध्ये बोलतात. पण एक लक्षात ठेवा, बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट जर असते तर आजच्या क्षणी संजय राऊतची हकालपट्टी केली असती, या महाराष्ट्रातल्या महिलाचा अपमान केला म्हणून.
तुमच्या आज ताळतंत्र सोडलेल्या भाषणाचा मनमुराद आनंद काँग्रेसच्या आमच्या भगिनी, ज्या नेहमी ज्ञान देत असतात, अशा यशोमती ताईंनी सुद्धा लुटला. आणि त्यावरून काँग्रेसची महिलांबद्दल असलेली काय मानसिकता आहे हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. सभ्यतेचे सगळे संकेत पायदळी तुडवत सर्वज्ञानी महिलांचा अपमान तुमच्यासारख्या शब्द पिसाटांनी केलाय. तुम्हाला महाराष्ट्राची जनता नाचवल्याशिवाय राहणार नाही.
तर देशातील हाय व्होल्टेज लढतींपैकी एक असलेल्या बारामती मतदारसंघामध्ये नणंद विरुद्ध भावजे अशी थेट लढत होते आणि ही लढत पवार विरुद्ध पवार अशी असली तरी महायुतीनं सुनेत्रा पवारांमागे सगळी ताकद लावल्याचं पाहायला मिळतंय.
महायुतीचं बारामतीत जोरदार शक्ती प्रदर्शन. उमेदवार सुनेत्रा पवारांचा अर्ज दाखल. शिंदे फडणवीसांचा सुळे पवारांवर हल्ला. सुप्रिया सुळेंसह पवार गटाचाही पलटवार. बारामतीतील महायुतीचं हे शक्ती प्रदर्शन. सुनेत्रा पवार यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. बारामतीत पवार विरुद्ध पवार लढत होतीये. महाविकास आघाडीच्या सुप्रिया सुळे आणि महायुतीच्या सुनेत्रा पवार यांच्यात थेट सामना रंगतोय. त्यामुळेच जाहीर सभेत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुन्हा एकदा भावनिक आवाहनाला बळी न पडण्याचं आवाहन केलंय.
मित्रांनो, ही निवडणूक देवेंद्रजींनी सांगितलं तसं नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी अशी निवडणूक आहे. कारण नसताना त्याच्यामध्ये भावकी आणण्याचा प्रयत्न केला जातो, कारण नसताना मतदारांना भावनिक बनवण्याचा प्रयत्न केला जातो. काही लोकांच्या घरी जाऊन त्यांना थोडंसं आपलंसं करण्याचा प्रयत्न केला जातो.
दुसरीकडे मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंनी sharad pawar आणि सुप्रिया सुळेंना अप्रत्यक्षपणे टोला लगावला. आपल्या सुनबाई दिल्लीला जातील म्हणजे जातीलच असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला. तर भाकरी फिरवायची वेळ आली आहे असं मुख्यमंत्री eknath shinde म्हणाले.
आता केवळ आपल्याला बारामतीमध्ये घरोघरी जनतेपर्यंत पोचून त्यांना मतदान केंद्रावर आणायचं आहे आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी आपल्या आशीर्वादानं एक नवा इतिहास घडेल आणि सुनबाई दिल्लीला जातील, जातील म्हणजे जातील.
बारामतीकरांनी 15 वर्ष खासदार म्हणून निवडून दिलं, परंतु आता लेकिन अब की बार सुनेत्राताई पवार.
कारण आता भाकरी फिरवायची वेळ आली ना.
बारामतीत येऊन शिंदे फडणवीसांनी आव्हान दिल्यावर आणि अजित पवारांनी चिमटे काढल्यावर सुळे आणि पवार कुटुंबीय तरी कसे शांत राहणार? सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांनी बारामतीतील या टीकासत्रावर जोरदार पलटवार केला.
तर आपलं काय चुकलं की आपलं चिन्ह पण गेलं, आपला पक्ष पण गेला. मग कोणीतरी म्हणले रडत बसतील. ओ, आम्ही शारदाबाई पवारांची नात आहे. माझ्या आजीनी कुठलीही परिस्थिती आली तरी मला रडायला नाही शिकवलंय, मला लढायला शिकवलंय.
नंतर तुम्ही द्रौपदीबद्दल बोलता, म्हणजे महिलांचा अवमान तुम्ही तिथं केला. कसं आहे की पुढून प्रतिसाद जेव्हा मिळत नाही, लोक टाळ्या जेव्हा वाजवत नाही, त्यामुळे तुम्ही कुठेतरी खालच्या लेवलचे जोक करायला जाता आणि तिथं अडचणीचं येत आहे. आणि दादांची जी कुठली स्क्रिप्ट असेल ती भाजपकडनंच आली असावी.
अजित पवारांना कुटुंबियांसोबतच संघर्ष करावा लागत असल्यानं आता शिंदे फडणवीस त्यांच्या मदतीला धावल्याचं दिसतंय. ज्या रीतीनं महायुतीनं बारामतीच्या लढतीवर लक्ष केंद्रित केलंय ते पाहता ही निवडणूक केवळ अजित पवारांकरताच नव्हे तर देवेंद्र फडणवीसांसाठीही प्रतिष्ठेची बनल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे बारामतीकर जनता शरद पवारांना साथ देते की अजित पवारांच्या मागे उभी राहते, या लढतीचा निकाल काय लागतो याकडे केवळ महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागलंय. Bureau report, news18 Lokmat.
यासोबतच एक छोटासा